जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुईज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या भुईज मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की आजच्या भुईज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळणार की नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कालच पार पडलेल्या पाटणच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व चिक्याने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका बकासूर भुईज मैदानासाठी सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर भुईज मैदानामध्ये पळणार, मग तो नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न देखील तुम्हाला पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या भुईज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, ते म्हणजे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये व गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक सहामध्ये किंवा गट क्रमांक सव्वीसमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.